आ, हे अ, जे एकशे एकसष्ट मार्ग हे आहे ना, नॅशनल हायवे ना, हे कोणता एरिया आहे भोकरचे तो?
हा नॅशनल हायवे. हे वागत वागत
वागत वागत वागत. नेमकं हे गाडी जी पलटी खाण्यामागे नेमकं काय उद्देश आहे?
रस्त्याच्या खड्ड्यामुळे सगळे रस्ता काही व्हायला.
हा, हे जे खड्डे आहे समजा, या खड्ड्यामुळे ती गाडी पडली का?
हो हो.
हा, आणि कोणते खड्डे आहेत दाखवा बरं.
समोर खड्डे आहे, ह्या पुढच्या रस्त्याला पुढे अजून खड्डे आहेत, समोर खड्डे आहेत अजून.
हा हा, पुढे आता.
काल पुरा अजून एक ऍक्सिडेंट झाला कॉर्नरला.
बरं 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 बरं. या पी डब्ल्यू डीनं असे जे ॲक्सिडेंट होण्यामागे जे खड्डे प्रॉब्लेम आहेत, जे की सरकारनं नॅशनल हायवेला जे लाखो करोडो रुपये जे खर्च केला, चांगले खड्डे म- खड्डे दुरुस्त व्हावं किंवा रोड चांगले व्हावं, असं करताना दिसते का ठेकेदार वर्ग?
परत एक काल पुरा अजून एक बुजवण्यात आलेला. पुन्हा हे पूर्ण रस्ता खराब झाला होता अगोदर पण.
हां
आपण असं ऍक्सिडेंट होत होते आधी पण, हे नंतर अजून झाल्याच्या नंतर ऍक्सिडेंट थोडंसं कमी झाले, पण हे खड्ड्यामुळे अजून ऍक्सिडेंट वाढायले.
हां हां, बरं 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 बरं
तरी आम्ही नंतर खड्डा बुजवलाय, काल पोरा पण.
मागे बी दोनदा ऍक्सिडेंट झाले.
का
काल परवा आम्ही खड्डा बुजवला, याच्यात अजून दोन ऍक्सिडेंट झाले होते.
बरं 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 बरं. दोन काय वाटते का सरकारी अधिकाऱ्याला काय संदेश आहे?
काय काम करून मोकळं व्हायले, त्यानंतर बघायचं काय परेशानी होणार आहे त्याची.
बरं
टोल नाके त्या चालूच आहेत त्यांचे, असं
बरं,
कसं घ्यावं त्या.
हो. भोकर बारड या दरम्यान असलेले वागद इथे एक छोटासा ट्रॉली जे की खड्ड्यामुळं पलटी खाली, त्यामध्ये चालकाची चार बोटं तुटले आणि हे सर्व काही प्रकरण जे की खड्ड्यामुळं होत आहे. जे मोठमोठे खड्डे चुकवण्यासाठी कुठेतरी ब्रेक मारणं, कुठेतरी कट मारणं, अशा प्रकारे हे अपघात होत असतात. त्यामुळे पी डब्ल्यू डी अधिकारी आणि ठेकेदार यांनी तत्काळ यांची पाहणी करून या रस्त्याची एन एच एकशे एकसष्ट ए या मार्गावर आणि त्वरित लवकरात लवकर ते खड्डे दुरुस्त करण्यात यावे. परंतु ज्या चालकाचे चार बोटं त्यांनी गमावले यास जबाबदार कोण, असाही प्रश्न सामान्य जनतेमधून उपस्थित होत आहे. त्यामुळे पी डब्ल्यू डी म्हणा, ठेकेदार म्हणा, जे की कोट्यवधी रुपये या रस्त्यासाठी सरकार देत असतो आणि चांगला रस्ता करून घेत असतो, परंतु असं पुष्कळशा ठिकाणी दिसत नसल्यामुळे खरोखरच ज्या चालकाचे चार बोटं गमावले त्यांना काहीतरी आर्थिक मदत पी डब्ल्यू डी म्हणा किंवा ठेकेदार वर्ग यांनी देणार का, याहीकडे शासनाचं लक्ष, सामान्य जनतेचं लक्ष हे लागलेले आहे. त्यामुळे हे खड्डे बुजणार की असे अपघात किती होणार याकडे सर्व जनताचं लक्ष लागलेले आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.